जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी अतिरेक्यांनी भॅड हल्ला करून सत्तावीस हिंदूंना ठार मारले याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सोलापूर सकल हिंदू समाजाच्या वतीनं चार हुतात्मा चौक येथे तीव्र निदर्शने करण्यात आली यावेळी पाकिस्तानचा झेंडा पायाखाली तुडवून त्याला जाळण्यात आले एक आहे तो सेफ आहे ते धर्म विचारून मारतात तर तुम्ही धर्म विचारून वस्तू खरेदी करा यासह विविध विषयांचे बॅनर युवकांच्या हातात झळकले अतिरेक्यांच्या भॅड हल्ल्यात मृत पावलेल्या सत्तावीस हिंदूंना मेणबत्ती प्रज्वलित करून श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद भारत माता की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय यासह विविध घोषणा देऊन परिसर दणानून सोडला आंदोलनावेळी बोलताना सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधाकर बहिरवाडे म्हणाले भारत सरकारने अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याला जशास तसे उत्तर द्यावे त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदूंची हत्या होत आहे तेथे कडक शासन करावे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाकिस्तानविषयी लिहिलेले पुस्तक सर्वांनी वाचावे जिहादी वृत्तीचे मुस्लिम आपले कधीच नव्हते नाहीत आणि भविष्यात नसणार आहेत त्यामुळे योग्य ती कारवाई व्हावी अन्यथा सकल हिंदू समाज गप्प बसणार नाही असे म्हणत सरकारला इशारा दिला जे धर्म विचारून जे अतिरेकाने आपल्या हिंदू धर्मातल्या सत्तावीस जणांना त्यांनी गोळीबार करून मारलं त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू त्याचं कारण आहे वेगळं एक लक्षात ठेवा ते मोठं षडयंत्र आहे की बांगला पश्चिम बंगालमध्ये तिथं हिंदू पलायन व्हावं लागलाय हे शब्द लक्षात ठेवा तिथून हिंदू पलायन व्हावं लागलाय तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती कारण की तसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं त्यासाठी पश्चिम बंगालचं हे इकडं नजर हटवण्यासाठी काश्मीरमध्ये हल्ला केलेला आहे तिथं सत्तावीस जानेवारी मेलेले असतील पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत एक लक्षात ठेवा हजारो हिंदू मेलेले आहेत हजारो हिंदू व्हा आहे ते सरकारला का जाग येत नाही तिथं त्यांचं लक्ष त्यांनी काढून इकडे काश्मीरकडे कारण की काश्मीरमध्ये का झालं तर सगळं जग लक्ष देत आहे म्हणून या गोष्टीसाठी पहिला मी सरकारला सांगतो की तिथं सत्तावीस जण मेले त्यांची श्रद्धांजली व्हा त्या अतिरेक्यांना पकडा त्यांना खलास करा पण पश्चिम बंगाल मध्ये पहिला लक्ष द्या कारण की तिथं ममता बॅनर्जी पूर्ण पश्चिम बंगालला पाकिस्तान करायचं ठरवलंय इस्लामिक राष्ट्र करायचं ठरवलंय भविष्यामध्ये ते पश्चिम बंगाल जसं पाकिस्तान झालं तसं पश्चिम बंगाल होऊ शकतं त्यासाठी मी त्यांना सांगतो की पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या आणि ज्या ज्या या ज्या इस्लामिक आतंकवाद्यांनी हे के केलंय मी त्यांना एकच सांगतो कुठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं होतं जसं संविधान लिहिलं तसं बाबासाहेबांनी थोडं पाकिस्तान लिहिलेलं आहे हे वाचा सर्वांनी वाचा थोडा पाकिस्तान त्याच्यामध्ये लिहिलेला इस्लाम काय या बाबा या महापुरुषांनी मा, लिहून ठेवलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की हेच महाराज हे लिहून ठेवलेला इस्लाम काय त्याच्यामध्ये आहे आणि हे कधीच भारताचे होऊ शकणार नाहीत मी थोडे चढवजोर सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो पूर्वीपासून त्यांची वृत्ती सोडलेली नाही त्यांनी एकोणीस सत्तेचाळीस ला सांगितले होते की पाकिस्तान लिहिले अभि हम हा हिंदुस्थान लिंगे त्याचं मक्षद आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हिंदू राष्ट्रग्राचा आहे पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे मावळ्या जिवंत आहेत आम्ही त्यांना कधी बी त्यांचा इस्लामिक राष्ट्र होऊ देणार नाही राहणार तर हिंदू राष्ट्रच होणार हे लक्षात ठेवा बी जे सत्तावीस निष्पाप असं आमच्या भारतीय नागरिकांचं बळी झालं त्याबद्दल मी प्रथमत सकल हिंदू समाजच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो हे मुस्लिम झेहावृत्तीच्या लोकांनी ठरवलेत आता जगामध्ये चोपन्न मुस्लिम राष्ट्र झाले पंचावन्न राष्ट्र त्यांचा डोळा हिंदुस्थानवर हो आहे अदाप आम्ही हे मुस्लिम राष्ट्र होऊ देणार नाही येणारं दोन ते चार पाच वर्षात आम्ही हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय राहणार नाही आमचं जीवाचं रान होऊ दे आमचं बळी जाऊ दे आम्ही जा हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि जे अतिरेकी मारले ज्या वृद्धीचे लोक धर्म सांगून मारले कोण आहे धर्माचे कुठला आहे हिंदू धर्म म्हणले त्याला गोळ्या गाठले आम्ही अतिथी देवा भव म्हणतो त्यांनी अतिथी देवा भव मानत नाही आम्ही या त्या गोष्टीचं ज्या दिवतीच्या लोकांवर पण आम्ही आर्थिक बहिष्कार गाठलो त्यांच्यावर पण व्यवहार करणार नाही आणि सिंधू नदीचं पाणी आम्ही तिथं आढळलंय येणाऱ्या काळात काळात अन्न अन्न म्हणून मोता आहे आहे पाकिस्तानचं होणार जय श्रीराम जय महाराष्ट्र यावेळी सोलापूर सकल हिंदू समाजाचे सुधाकर बहिरवाडे शिवराज गायकवाड सतीश आनंदकर प्रवीण सर्वदे विशाल पवार ओंकार चव्हाण शेखर फंड सिद्धार्थ पाटील महेश जेवरे प्रसाद झेंडगे सूरज भोसले प्रभुलिंग पुजारी लतेश हिरवे शुभम कराळे पैलवान रोहित यादव केशव मेहत्रे प्रशांत गुत्तीकोंडा विनायक कोरे विनायक पाटील अविनाश हजारे सुनील विटकर क्षितिजा क्षीरसागर असे अनेक युवा कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या